हा पप्पा.
काय रे, हे काय तोंडाला लावलंय? भूतासारखं अवसान करून आला.
पप्पा ती गौरवण्यासाठी लावलं मी.
यायचं वांदर ते काही कुळपट काढतं काही करताय. काय ते थोबाड दोन ये हल.
अहो ऐकलं का?
हा काय म्हणताय तुम्ही?
मी काय म्हणते, आपला अण्णा मोठा झालाय, आपला अण्णा घरात मोठा आहे, तर असं वाटतंय बाकीच्या मुलांचे पण लग्न झाले तर आपल्या अण्णासाठी पण पोरी बघायला सुरुवात केली पाहिजे.
हा हा काय काय म्हणे, बघायची का तुला वहिनी?
हा पप्पा, तसाही तो घरी बसबस करीत राहतो. लग्नानंतर सुधरला तर सुधरल तरी.
माझ्याही डोसक्यात तेच होतं. लई येड्यावानी करून राहिले पोरं. एक सांगितलं का दुसरंच करून ठेवतो, सारखा वाडाच करून ठेवतो. लावून टाकू त्याचाही बी, लावू त्याच्या मागे बी बुंगा.
हा बोला पप्पा.
एक काम कर, तुझ्या खात्यावरचे पैसे आण.
काय? कशाला आणायचे? राहू दे ना माझ्या खात्यावर.
कशाला म्हणजे तुला उडवायला ठेवू काय? हा? अरे तुम्ही काय करताय गुपचूप मला माहित नाही का? हा? अरे गावातल्या कार्यकर्त्यांना वाटायचे आहेत, कळलं का?
हो.
मग
मला पण पाहिजे पैसे.
तुला कशाला पाहिजे?
मला फोन घ्यायचा आहे.
पण तुझ्याकडे आहे ना फोन.
पण मला नवीन घ्यायचा आहे.
जा जा त्याच्याबरोबर जा, आणि कोणता मोबाईल घ्यायचा ना तो घे जा.
Thanks पप्पा. मेनका डार्लिंग, कोण आहे ही मेनका?
त्या त्या मॅडम आहे, त्या तहसीलदार मॅडम येते.